किती वेळ झाले कपडे बघतो मी, सापडत नाही.
काय झालं बाबा? आधी तुम्ही शांतपणे खाली बसा बरं.
माझे कपडे का सापडत नाही, कुठे ठेवले?
दिवसभर पाऊस चालू आहे, कपडे वाळले नाही.
मग आता कालचे कपडे घालून बसू का मी?
आम्ही पण कालच्या कपड्याचे, त्यात काय एवढं?
आई,
तुम्ही काय आई करता, तुमचे पण कालचेच कपडे आहेत.
मस्त पाऊस आला बाहेर, गरम गरम भजी करता का खायला?
हा हा
हा हा करू आपण.
आजी तुम्ही करा ना भजे.
ए बाई, म्हणले काय ती भजी?
तुम्ही ना करू, मीच करतो भजे.
यांना काही काम सांगितलं आणि यांनी केलं असं कधीच नाही.
हा तुम्ही तर लय नीट काम करता, माहिती आहे मला.
अय बाई, तुम्ही ना गप्प बस जरा.
कोण करणार आहे का नाही भजी?
तुम्ही उठा आणि तुम्हीच करा. तुम्हाला लय खाऊ वाटले ना, करा मग तुम्ही जाऊन.
हसू नका, मला खायचेच भजी.
खा मग आणि बसा शांत.
आई तू कर ना भजी, तू भारी करते.
ए पोरा, मला लय कटाळा आला, त्या बायकोला सांग.
आई तिला नाही भारी, तू चांगली करते, तू कर ना.
या काम कर, तुझ्या आईला सांग.
तिचं तर नको बाई, नको तिचं.
माझ्या हातचं खाऊन एवढा मोठा झालाय, आता तुला नाही आवडायचं माझं.
बर बाई, मग तूच कर.
काही म्हणा, पण तुमच्या आजी लय भारी करते भजी.
हा मला पण नका, आईच्या हातचे लय भजे आवडतात.
अशी भजे कुठं भेटत नाही, एवढं भारी करता आजी तुम्ही भजे.
हा पोरी, मी सगळ्यांना भजी घेऊन येते.
कशाची भारी, बरंच खावं लागतं.
हा ना, पावसाचे भजे खाऊशी वाटले म्हणून सांगितलं आईला करायला.
हा ना, तसं एवढं पण भारी नाही करत बरं का आजी भजे.
भारी कायच काही चव नसती.
नसल्यापेक्षा बरं आहे आले न घेऊन घ्या खाऊन.
काय बोलले तुम्ही? मी ऐकलं सगळ्यांचं.
आवाज का नाही आमचा हेडू.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.